8 वर्ष मी जॉयलुकाससोबत आहे. मी पुण्याच्या ब्रँचला होतो. आता हे नवीन शोरूम आमचं 8 महिन्यापूर्वी ओपन झालेलं आहे. त्यानिमित्तानं सर्व ग्राहकांसाठी आम्ही सप्टेंबर महिन्यापासून ते डिसेंबर 31पर्यंत एक ऑफर दिली होती, ज्यामध्ये लकी ड्रॉ कुपनचं ऑफर होती. यामध्ये प्रत्येकी 10,000च्या वर तुम्ही परचेस करत असाल तर एक कुपन, म्हणजे जस्ट एक्झाम्पल 1 लाखाचं परचेस केलं तर 10 कुपन, असे कुपन आम्ही लकी ड्रॉमध्ये त्यामध्ये टाकले होते. त्याच्यात आठवड्या आठवड्याला आम्ही एक लकी ड्रॉ काढत होतो. त्यामध्ये 6 कुपन काढत होतो. पहिल्या 5 कुपनांसाठी तुम्हाला 5-5 हजारचे वाउचर, त्यासोबतच एक 4 ग्रामचं नाणं, असे प्रत्येकी 9 आठवडे आम्ही हे ऑफरचे कुपन काढले. त्यानंतर शेवटचा जो 10वा आठवडा होता तो शेवटचा आठवडा आम्ही 5 कुपन आणि सेम कॉईन काढलं. पण या व्यतिरिक्त आम्ही एक चमचमती एक थार गाडी आम्ही गिफ्ट म्हणून ठेवली होती. कस्टमरच्या आवडती एक कार आम्ही इथे इंट्रोड्यूस केली. म्हणजे लकी विनर विशाल शिंदे हा लकी विनर आहे, जो थारचा जो आहे, त्यांना ही थार मिळालेली आहे. त्यांच्यासोबत आत्ताच आमचं बोलणं झालं आहे. ते आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आम्हाला भेट देतील आणि तेही खूप खुश आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या लकी विनरचं मी सर्व लकी विनरचं या सगळ्या आठवड्यांमध्ये मी जॉयलुकास सभेत त्याचा आभारी मानतो आणि त्यांचं कॉंग्रॅच्युलेशनही बोलतो. धन्यवाद.
बाबू नायर, माजी नगरसेवक पिंपरी चिंचवड महापालिकेचा आणि या भागात सामाजिक आणि अनेक क्षेत्रामध्ये काम करतो आहे. जॉयलुक्कास हे केरळवरनं खास इथं दोन शोरूम, एक JM road आणि पिंपरीमध्ये पहिला शोरूम सुरुवात केला आणि गेल्या 4 महिना इथं विविध असा त्यांनी स्कीम सुरू केलं होतं, ज्याच्या आज लकी ड्रॉच्या निमित्ताने आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहे. केरळमध्ये अनेक वर्षापासून ते काम करतायत आणि एक नावलौकिक कमवलेले आहे सोन्याच्या व्यवसायामध्ये. आणि सोनं असा एक विषय आहे ज्यांनी एक चांगल्या पद्धतीने बचत जे परिवारासाठी, कुटुंबासाठी करायचं असतो, ते सोनं एक फार महत्त्वाचं माध्यम आहे. आणि जॉय आलुकासकडे जे काय सोन्याचं क्वालिटी आणि ज्या पद्धतीने जे एक एक त्यांचं ट्रेडिशनल मेथडमध्ये एक एक जे ज्वेलरी आहे ते खरोखर महिलांसाठी आणि नवीन पिढीसाठी आकर्षित करेल असंच सगळं हे आहे. आणि जॉय आलुकासच्या या कार्यक्रमाला आम्ही सर्वजण उपस्थित राहिलं आणि थार, महिंद्रा थार असा पहिला पुरस्कार दिला गेला आणि साधारण 10 लोकांना दरमहा असा 5,000चा विशेष गिफ्ट कुपन पण दिलं गेलं. पिंपरी चिंचवड हे औद्योगिक शहर होत असताना हे सोन्याचं पण एक चांगला व्यवसाय या ब्रँड इथं पिंपरी चिंचवडमध्ये आलं, त्यांचं आम्ही स्वागत करतो.
मैं राजेश पिल्ले, भारतीय जनता पार्टी दक्षिण भारतीय आघाड़ी का प्रदेश अध्यक्ष और इस शहर में माजी नगर सेवक हूँ. आज जॉयलुक्कास शोरूम के लकी ड्रॉ में थार ऐसा एक बड़ा गाड़ी उन्होंने लकी ड्रॉ में रखा है. उसके अवसर पर हमको यहाँ बुलाया गया है. वैसे शहर आप सब लोग को मालूम है, बहुत बड़े पैमाने पर बढ़ रहा है. यहाँ पे मेट्रो आ गया, बड़े बड़े डेवलपमेंट्स आ गए और उस विषय में ये बोलना चाहूँगा कि ऐसे बड़े शोरूम्स भी आ गए. पिछले 55 साल से मैं इस शहर में रहता हूँ. कई ऐसे गोल्ड के जो शोरूम्स हैं ये मैंने देखा है, लेकिन 4 महीने में यहाँ आते ही उन्होंने 4 लकी ड्रॉ हर महीने में रखा और मुझे लगता है कि ऐतिहासिक एक आज का दिन था जहाँ पर उन्होंने 5वें महीने में ही थार गाड़ी उन्होंने लकी ड्रॉ लोगों के लिए रखा है. जेन्युइन गोल्ड शॉप है. पूरे भारतवर्ष में उनके 93 ब्रांचेस है और 13 देशों में ये शोरूम उन्होंने रखा है. इस पे से इनकी जेन्युइनिटी हमें समझ में आती है. मैंने शोरूम में घूमकर देखा, बहुत बड़े रेंज पे उनके पास वैरायटी है और 4 महीने में उन्होंने बहुत बड़ा कस्टमर लोग का उन्होंने एक नेटवर्क तैयार किया है. तो ऐसे शोरूम के लिए मैं पिंपरी चिंचवड शहर के तरफ से, पिंपरी चिंचवड के सभी शहर वासियों के तरफ से जॉयलुकास को बहुत सारी शुभकामनाएं देता हूं और आने वाले दिनों में ऐसे 2-3 शोरूम और पिंपरी चिंचवड में लाए, ऐसे विनंती करता हूं. धन्यवाद.
हॅलो, माईकचं व्हॉल्यूम थोडंसं वर. हां, स्पीकर ऑन आहे. हॅलो विशाल सर, माझा आवाज येतोय का तुम्हाला?
हा, येतोय.
मी जॉयलुक्कासच्या वतीने बोलते. मला सांगा, तुम्ही सध्या काय करताय?
म्हणजे कशाशी रिलेटेड?
<laughs> नाही, म्हणजे तुम्ही जर उभे आहात तर कृपया तुम्ही बसून घ्या, कारण तुम्हाला आनंदाचा मोठा धक्का लागणार आहे. तुम्ही जो आपला लकी ड्रॉ चालू होता, जो आज इव्हेंट तुम्ही मिस केलेला आहे थोडासा, त्यामध्ये तुम्ही जिंकलेला आहात महिंद्रा थार. कसं वाटतंय तुम्हाला?
कुठून बोलताय तुम्ही? कुठल्या ऑफिसमधून बोलताय?
बघा, त्यांना कन्फर्मच नाहीये. नाही, ऍक्च्युली आजकाल बरोबर आहे, ते गव्हर्नमेंटची ऍड चालते ना की कोणताही कॉल आला तर त्यावर विश्वास ठेवू नका. मी पिंपरीमध्ये आपलं जे शोरूम आहे सर, तिथून बोलतीये. आता विश्वास बसलाय तुमचा?
पण मी पिंपरीच्या शोरूमला कधी केलंच नाही मी शॉपिंग.
अच्छा, ओके. पुणेमधलं जे आपलं शोरूम आहे,
हम्म.
पुणेमधलं आपलं जे शोरूम आहे सर,
हा, JM रोडचं.
बरोबर आहे ना? ओके, मग तिथे केली आहे ना सर तुम्ही शॉपिंग?
हो. हो, तिथं गेली आहे, पण तेच म्हटलं पिंपरीला नाही गेली.
अच्छा, असं आहे का? क्या बात आहे, काय ऑनेस्टी. <laughs> अच्छा, पण मला सांगा, तुम्ही तिथे तुमच्या नावाचं कुपन लिहून ह्याच्यामध्ये टाकलं होतं ना बॉक्समध्ये?
हो हो, टाकलं होतं.
हां, मग तुम्हाला अपेक्षा होती ना की तुम्ही महिंद्रा थार जिंकणार आहात?
काय जिंकले?
Mahindra Thar. अक्षरशः बायकोकडे फोन दिला त्यांनी मुलीचा आवाज ऐकून.
नाही नाही, ते आत्ताच आले जस्ट.
अच्छा.
तर
पण आम्ही जॉयलुकासमध्ये टाकलं होतं.
हा, मग मॅम, मी जॉयलुकास मधूनच बोलतीये. किसको पहचानते हैं जॉयलुकास में से? ओके, जॉयलुकास मध्ये आज जो इव्हेंट होता तुम्हाला माहीतच असेल, आपला जो लकी ड्रॉ चालू आहे 18 ऑक्टोबर पासून 31 डिसेंबर पर्यंतचा, त्यामध्ये तुम्ही जे लकी ड्रॉ कुपन टाकलं होतं ना मॅम, त्यामध्ये तुम्ही जिंकलेला आहात महिंद्रा थार.
हा.
जे गिफ्ट होतं आपलं, त्यामध्ये तुमचा लकी नंबर आलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
काय करावं लागेल म्हणजे what the procedure पुढे काय?
अच्छा, मग त्यांना तुम्हाला प्रोसिजर फक्त हीच आहे की तुम्ही आता चांगले कपडे घाला, लवकरात लवकर पिंपरीला आपलं जे जॉयलुकासचं शोरूम आहे तिथे या आणि एक व्हिडिओ कॉल करू शकता का तुम्ही या सेम नंबरवरती, जेणेकरून आम्ही तुम्हाला तुमची महिंद्रा थार दाखवू शकतो. आता हसतायत. <laughs> विमल सर, मला वाटतं तुम्हाला अजून त्यांना 10 मिनिटं समजावून पूर्ण विश्वास बसवून द्यावा लागणार आहे. होतं, जेव्हा अनपेक्षित गोष्टी होतात ना तेव्हा असंच होतं. पण पुन्हा एकदा उपस्थित माझ्या सर्व कस्टमर्सचे मी मनापासून आभार व्यक्त करते, उपस्थित सर्व मान्यवरांचेही मी मनापासून आभार व्यक्त करते आणि जॉयलुकास ब्रँडचेही मी मनापासून आभार व्यक्त करते की पिंपरीमध्ये एवढं सुंदर असं आउटलेट, एवढं सुंदर असं शोरूम तुम्ही ओपन केलेलं आहे. माझ्या सर्व मान्यवरांचे आभार की तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित होता आणि कस्टमर्सचेही मनापासून आभार. सुंदर एवढी छान अशी तुम्ही शॉपिंग केलेली आहे, काही हरकत नाही, अशा नवीन नवीन ऑफर्स येत राहणार आहेत आणि आज नाही तर उद्या आपण नक्कीच जिंकणार आहोत. ऑल the best तुमच्या नेक्स्ट ऑफरसाठी. Thank you so much everyone. शुभरात्री.
पहिल्यांदा काय?